आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संधाना मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पुणे जिल्ह्यातील भिगवण येथे अखिल भारतीय आदि महासंघ शेवराई सामाजिक संस्था पुणे आणि आदिवासी पारधी समाजाच्या विविध सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दोन दिवसीय राज्यस्तरीय आदिवासी पारधी न्याय हक्क समरसता संमेलन उत्साहामध्ये संपन्न झालंय या संमेलनात समाजाच्या हक्क न्याय स्वाभिमान आणि विकासासाठी ठोस दिशा निश्चित करण्यात आली तसेच हजारोंच्या संख्येने पारधी बांधवांनी आपल्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी एकत्रित आवाज बुलंद केला राज्याचे कृषी मंत्री मान्य दत्तात्रय भरणे उद्घाटक अॅडव्होकेट धर्मपाल मेश्राम उपाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भाई भरभिडिया राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय आदिम महासंघ प्रमुख पाहुणे दादासाहेब इदाते सदस्य नीती आयोग भारत सरकार एम के भोसले साहेब पोलीस महानिरीक्षक आदिवासी समाजसेवक नामदेव भोसले आदिवासी सेवक बबनराव गोरामन परमेश्वर काळे ॲडवोकेट बबिता काळे ॲडवोकेट विशाल भोसले लक्ष्मण आकुळ काळे राजेंद्र काळे तसेच देशातील अठरा राज्यातील आदिम महासंघ संघाचे राज्य प्रमुख आणि महाराष्ट्रातील सर्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष या मान्यवरांच्या उपस्थितीत पारधी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ठराव एकमताने मंजूर करण्यात आला पारधी विकास महामंडळ स्थापन करून शंभर कोटींचा निधी उपलब्ध करणे प्रत्येक पारधी वस्तीला महसुली गावाचा दर्जा गायरान वन जमीन आणि इकला जमिनींचे वनीकरण छत्रपती शिवाजी महाराज जनस्वराज्य अभियान राबवणे एस एस टी अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कठोर अंमलबजावणी स्वाभिमान सबलीकरण योजना सुरू करणे महाराष्ट्र अनुसूचित जमाती आयोगावर पारधी समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांची नियुक्ती शासनाकडून ठोस आश्वासन दत्तात्र भरणे यांनी आश्वासन दिले की पारधी समाजाच्या सर्व मागण्या आणि ठराव मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि संबंधित विभागापर्यंत पोहोचवून सकारात्मक निर्णयासाठी वैयक्तिक पाठपुरावा करतील समाजातील कुटुंबासाठी दिलासा थेट लाभ योजनांचा लाभ दरम्यान शासनाच्या विविध कल्याणकारी योजना प्रत्यक्ष अंमलात आणण्यात आल्या पुणे जिल्ह्यातील दहा पीडित कुटुंबांना तर अनेकांना जातीचे दाखले रेशनिंग या कुटुंबांना आर्थिक स्वावलंबनासाठी कुक्कुटपालन शेळी पालन, पालन पीठ गिरणी आणि लघु उद्योगासाठी निधी मंजूर झाला असून हा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे हजारोंच्या संख्येने पारधी बांधव सहभागी झाले

आता मला सांगत होते की खूप लोक इथे हजर होते आणि निश्चित प्रकारे जो माझा या देशातला जे आपले समाज बांधव आहेत त्या समाज बांधवांना मुख्य प्रवाहात त्यांना शिक्षणा शिक्षण असेल बाकीच्या इतर व्यावसायिक गोष्टी सांगून हा समाज कसा सर्वांशी मिळून मिसळून राहील यासाठी नामदेवराव भोसले त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करत आहेत आणि शेवटी मी नेहमी म्हणतो की पारधी समाज आमचा हा खूप प्रामाणिक समाज आहे हा खूप समाज वेगळा आहे परंतु याच्यावरती पूर्वीपासून जो एक वेगळ्या प्रकारचा सिक्का आहे तो सिक्का आता पुसता केला पाहिजे आणि मला सर्व समाज बांधवांना आमच्या बहिणींना पण सांगायचंय की आपल्या घरातील मुलं पहिल्यांदा या सर्वांना शिक्षण पाहिजे दिल्याशिवाय निश्चित प्रकारे महत्व द्या मी आता इंदापूर मी राज्याचं तर सांगेल पण माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये असणारा जो पार्थिव समाज आहे माझा आपल्या सर्वांचा जो समाज बांधव आहे हे सर्व समाज बांधव

निश्चित प्रकारे तुमचे अध्यक्ष मला आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे जो आमचा पारधी समाज आहे प्रामाणिक समाज आहे विनाकारण काही झालं तरी आमच्या पारधी समाजावर समाज हो जो अन्याय होतो जो चुकतो समाजाचा कोण चुकला असेल ज्यांनी काही चूक केली असेल त्याच्यावर शंभर टक्के कारवाई ही केली पाहिजे परंतु जो चुकत नाही पण विनाकारण आम्ही पारधी समाजाचे आहोत अन्याय करत असेल तर ते ते निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो तुम्ही चुका करू नका जिथं आपण चुकत नसाल आणि चूक नसताना जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर निश्चित प्रकारे आमच्यासारखा सारखा कार्यकर्ता आम्हा तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागा

एकनाथ शिंदे साहेब असतील अजित पवार साहेब असतील आणि तुमची जास्त काळजी घेणारे आमचे जर आणि झिरवाळ साहेब असतील या सर्वांना मी निश्चित प्रकारे हे तुमचं निवेदन मी निश्चित प्रकारे देईन झिरवाळ साहेबांना यायचं होतं परंतु त्यांना येत आलं नाही पण तुमचा निरोप मी झिरवाळ साहेबांना निश्चित प्रकारे देईन आणि पुन्हा या हे निमित्त आहे या निमित्ताने तुम्ही सगळे एकत्र येतात एकत्र येऊन समाजामध्ये ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा